नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
नदी किनारी अग्रवाल विश्राम भवन येथे परीक्षण पर्व सुरू आजपासून सुरू झालेले आहे. सर्वात मोठे आचार्य मासा ठाणा 11 उत्तम मुनी मरासा आणि बाहेरगावचे 200 ते 300 8 दिवसासाठी सर्व व्यवसाय बंद करून येथे आले आहेत. 8 दिवस धर्म आराधना तपस्या करतील. सकाळी प्रवचन राहील व धर्मचर्या चालते. प्रतिक्रमण झाल्यावर परत धर्म चर्चा केली जाते. असे धार्मिक कार्यक्रम 8 दिवस असतात. सर्व जैन धर्मियांना आव्हान करण्यात येते की परीक्षण पर्वाचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन सम्राट जैन श्रावक संघाच्या वतीने संजय नाहटा यांनी आवाहन केले आहे.
असं पर्युषण पर्व चालू झालेलं आहे आणि आम्हाला सांगताना अत्यंत आनंद होतो की आमचे सगळ्यात मोठे आचार्य समृद्ध गच्छाधिपती परमपूज्य उत्तम मुनीजी महाराज आधी ठाणा 11 व सतियाची 14, सतियाची अशी 25 ठाणे इथे विराजित आहे आणि बाहेरगावचे जवळजवळ 200 ते 300 लोक 8 दिवसाकरता सगळं आपला कार्य, जो काय त्यांचा व्यवसाय असेल तो व्यवसाय सोडून इथे आलेले आहेत आणि 8 दिवस ते जास्तीत जास्त फक्त धर्म आराधना आणि कसं काय जास्त तपस्या होईल त्यावर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवचन सकाळी महावीर कॉलेज चालतं, त्याच्यानंतर प्रवचन चालतं, नंतर धर्मचर्चा चालते आणि त्याच्यानंतर रात्री परत प्रतिक्रमण झाल्यावर परत धर्मचर्चा चालते. असे आमचे धार्मिक कार्यक्रम आहे. मी सर्व जैन धर्मीयांना आवाहन करू, धुळे जिल्ह्यातील सर्व जैन धर्मीयांना आवाहन करतो की कृपया इथे प्रवचनाचा लाभ घ्यावा, संध्याकाळी प्रतिक्रमणाला यावं आणि जास्तीत जास्त लोकांनी येऊन अग्रवाल विश्राम भवन इथे येऊन हा ऐतिहासिक जो काही कार्यक्रम चालू आहे धर्माचा, त्या ऐतिहासिक कार्यक्रमाची साक्षी प्रत्येक जैन धर्मियांनी व्हावं असे आवाहन मी समरथ श्रावक संघ सुभाषनगर धुळे याच्या वतीने करत आहे. जय जिनेंद्र, धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.